मित्रांनो, आज डोर्लेवाडी, तालुका बारामती या ठिकाणी भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडते आणि याच मैदानात आपला सर्वांचा लाडका दशमिंद केसरी रुस्तमिंद केसरी बकासुर सकाळी दाखल झाला होता. तर बकासुर आत्ताच एक्केचाळीसव्या गटात पळाला आहे आणि गट पास होऊन सेमीसाठी पात्र. तर बकासूर बकासूरचा पायरा कोण होता हा सर्व बकासूर प्रेमींना प्रश्न पडला असेल. तर मित्रांनो, आपण पाहतोय बकासुर आजकाल नवीन नवीन चेहऱ्यामध्ये पाहताना पाहायला मिळतोय. नवीन नवीन चेहरे उजेडात आणण्याचा प्रयत्न करतोय. असाच एक नवीन चेहरा आज बकासूरसोबत होता, तो म्हणजे निंबूतकरांचा पक्षा. मित्रांनो, बकासूरला देव का म्हणतात हे बकासूर प्रत्येक मैदानामध्ये सिद्ध करतोय आणि आजसुद्धा निंबूतकरांचा पक्षा, मी देखील हे हे नाव प्रथमच ऐकतोय. मित्रांनो, असा हा पक्षा प्रथमच तो असा हा पक्ष कोणाला माहीतसुद्धा नाही. अशा या पक्षासोबत आज बकासुर गटपासून सेमीसाठी पात्र झाला आहे. नक्कीच बकासुर नवीन नवीन चेहऱ्यांना उजेडात आणतोय. आज देखील पक्षा उजेडात येईल आणि गोलास पात्र होईल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, बकासुर आणि पक्षा गोलास पात्र होत होतील का? त्याचबरोबर एक नंबरचा मानकरी कोण होतील, बकासुर आणि पक्षा की अन्य कोणी, हे कमेंट करून नक्कीच सांगा. पुन्हा एकदा बकासुर आणि पक्षाला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चालतं, मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.